नमस्कार, मी संजय आवटे. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. rahul gandhi वायनाडमध्ये विजयी झाले, तो विजय खरा नव्हता. रायबरेलीमधून विजयी झाले, तोही विजय काही फार खरा नव्हता. लोकसभेतले विरोधी पक्षनेते म्हणून त्यांनी जे पहिलं वहिलं दणदणीत भाषण केलं, तोही विजय खरा नव्हता. राहुल गांधींचा खरा विजय हा काल झालेला आहे, जेव्हा राहुल गांधींनी ट्विट केलं आणि सांगितलं की स्मृती इराणींबद्दल अवमानकारक भाषा वापरू नका किंवा फॉर that matter कुठल्याही नेत्याबद्दल अशा प्रकारची भाषा वापरू नका. हे ट्विट किंवा एक्सवर राहुल गांधींनी जे लिहिलंय ना, त्यानंतर मला असं वाटलं की yes, this is Rahul Gandhi. जिंकणं हरणं ही नंतरची गोष्ट आहे, पण ज्या प्रकारे rahul gandhi बोलले, ज्या प्रकारे त्यांनी एक्सवर लिहिलंय, काय लिहिलंय राहुल गांधींनी? Winning and losing happen in life. जिंकणं हरणं आयुष्यामध्ये सुरू असतं, तो आयुष्याचा भागच आहे. I urge everyone to refrain from using derogatory language and being nasty towards Shrimati Smriti Irani or any other leader for that matter. काही झालं तरी सुद्धा smriti irani किंवा अशा प्रकारच्या कुठल्याही नेत्यांबद्दल अवमानकारक, खालच्या स्तरावरची भाषा वापरू नका. Humiliating and insulting people is a sign of weakness, not strength, Mister Gandhi said. हे किती महत्वाचं आहे की तुम्ही एखाद्या माणसाचा अवमान जेव्हा करता, त्याला ह्युमिलिएट करता, त्याला त्रास देता, त्याचं खच्चीकरण करता, तेव्हा ते अशक्तपणाचं, दुबळेपणाचं लक्षण आहे. rahul gandhi तेच बोलतायत जे काही वर्षांपूर्वी मोहनदास करमचंद गांधी नावाचा एक वेडा माणूस बोलला होता. मोहनदास करमचंद गांधी, महात्मा गांधी नावाचा माणूस, त्यानं हे सांगितलं होतं. मी नेहमी सांगत असतो की गांधी मजबुरी का नाही, मजबूती का नाम आहे. अनेकदा आपण असं म्हणत असतो, सहजपणे आपल्याकडे अनेक लोकांना असं म्हणायला आवडतं की मजबुरी का नाम महात्मा गांधी, तर गांधी मजबुरी का नाही, मजबूती का नाम आहे. हे जे मजबूत असणं आहे, एक लक्षात घ्या, अहिंसा ही शूरांनाच शोभते पण आणि पेलता येते. हिंसा हे दुबळ्यांचं वर्तन असतं. अवमानकारक भाषा, खच्चीकरण हे दुबळ्यांचं लक्षण असतं. तुम्ही खरे सक्षम असाल, खरे समर्थ असाल तर तुम्ही कधीही खालच्या स्तरावरची भाषा वापरणार नाही, तुम्ही कधीच अवमानकारक भाषा वापरणार नाही. ती भाषा दुबळे वापरतात. हे कोण म्हणतंय? हे rahul gandhi म्हणतायत. राहुल गांधींनी हे म्हणणं हे फारच महत्वाचं आहे. याचं कारण असं आहे, rahul gandhi जेव्हा या प्रकारची भाषा वापरतात, एक साधी गोष्ट बघा, म्हणजे मुळामध्ये या प्रकारच्या गोष्टी ज्या ज्या जे rahul gandhi सांगतायत की अशा प्रकारे तुम्ही करू नका, हे सगळं राहुल गांधींच्या वाट्याला आलं. राहुल गांधींच्या वाट्याला प्रचंड अवमान आला, राहुल गांधींच्या वाट्याला प्रचंड ह्युमिलिएशन आलं, राहुल गांधींना पप्पू असं म्हटलं गेलं. राहुल गांधींना ह्युमिलिएट करण्याची, त्यांचा अवमान करण्याची एकही संधी विरोधकांनी सोडली नाही.
गेली इतकी वर्ष rahul gandhi हे सहन करतायत. आणि राहुल गांधीच काय, राहुल गांधींच्या पूर्वी सोनिया गांधी, आपल्या घरामध्ये सोनिया गांधींचा होणारा अवमान rahul gandhi कित्येक वर्षांपासून बघतायत. ऋषी सुनक इंग्लंडचे पंतप्रधान झाले, त्यानंतर भारतीय वंशाचा माणूस इंग्लंडचा पंतप्रधान झाला, याचा आनंद साजरा करणाऱ्यांना, म्हणजे जेव्हा ते पंतप्रधान झाले तेव्हा, आता पराभूत झाले, पण जेव्हा पंतप्रधान झाले तेव्हा भारतीय वंशाचा एक माणूस इंग्लंडचा पंतप्रधान होतोय याचा आनंद ज्या लोकांना होत होता त्यांनाच सोनिया गांधी मात्र परदेशी वंशाच्या वाटत होत्या आणि म्हणून सोनिया गांधींनी पंतप्रधान होता कामा नये. सोनिया गांधींच्या विदेशी मुळाच्या मुद्द्यावरून विरोधकांनी आक्रमकपणे, विरोधकांनीच काय, त्यांच्या मित्र पक्षांनी सुद्धा आक्रमकपणे भूमिका घेतली होती. नको त्या भाषेत सोनिया गांधींबद्दल बोललं जात होतं आणि हे बोलणारे फक्त पुरुष होते असं नाही, स्त्रिया पण होत्या. सुषमा स्वराज तेव्हा गेल्या त्या बिचाऱ्या, पण तेव्हा ज्या ज्या पद्धतीनं सोनिया गांधींबद्दल बोलत होत्या, सोनिया गांधींबद्दल ज्या प्रकारे सगळेच जण भारतीय जनता पक्षातले विरोधातले सगळेजण आणि अगदी काँग्रेसचे घटक पक्ष किंवा काँग्रेसमधले सुद्धा काही नेते ज्या भाषेत बोलत होते, ज्या प्रकारची भाषा खाजगीत वापरली जात होती, तशीच ती भाषा सार्वजनिकरित्या वापरली जात होती. सार्वजनिक व्यासपीठांवर, जाहीर सभांमधून लोक सोनिया गांधींबद्दल नको ते बोलत होते, तरी सोनिया गांधी डगमगल्या नाहीत, तरी सोनिया गांधींच्या तोंडी अपशब्द कधी आला नाही. सोनिया गांधी कधीही विरोधकांबद्दल अवाक्षरही वाईट वावगं कधीच बोलल्या नाहीत. ही सगळी टीका त्यांनी सहन केली आणि त्या पुढे पुढे जात राहिल्या. एवढ्या पुढे जात राहिल्या की त्यांनी 2004 मध्ये काँग्रेसची सत्ता पुन्हा आणली. मला नेहमी गंमत अशी वाटते की जेव्हा जेव्हा काँग्रेस सत्तेमध्ये होती 1991 ते 1996 राजीव गांधी गेलेले होते. राजीव गांधी गेल्यानंतर 91 ते 96 काँग्रेसला सत्ता पुन्हा मिळालेली होती. आघाडी सरकार होतं त्या अर्थानं, पण ते फार अडचण नव्हती, सत्ताच एका अर्थानं काँग्रेसला मिळालेली होती. त्या कालावधीमध्ये काँग्रेसपासून दूर राहिलेल्या सोनिया गांधी काँग्रेस सत्तेमधून गेल्यानंतर मात्र पुन्हा काँग्रेसच्या पुनरुज्जीवनासाठी उभ्या राहिल्या आणि काँग्रेस पुन्हा एकदा काँग्रेसला वैभव, गतवैभव प्राप्त करून दिलं पाहिजे म्हणून उभ्या राहिल्या. एका एका वैचारिक लढ्यासाठी सिद्ध झाल्या, सज्ज झाल्या. सोनिया गांधींनी ज्या प्रकारची भूमिका घेतली, न डगमगता त्या काम करत राहिल्या. कोणी कितीही बोललं तरी त्या काम करत राहिल्या. 2004 मध्ये सत्ता आली आणि सत्ता आल्यानंतर सुद्धा पंतप्रधान होण्याचा निर्णय त्यांनी मागे घेतला की आपल्याला पंतप्रधान व्हायचं नाही असं जाहीर केलं आणि डॉक्टर मनमोहन सिंग यांना पंतप्रधानपदी विराजमान केलं. हे सगळं होत होतं तेव्हा प्रचंड टीका होत होती, तरीही सोनिया गांधी शांत राहिल्या. हीच ती 2004ची निवडणूक जेव्हा सत्ता आली आणि तेव्हाच पहिल्यांदा rahul gandhi खासदार झाले. rahul gandhi खासदार झाले तेव्हा सत्ता होती, सगळं त्यांच्यासोबत होतं खरं म्हणजे, पण राहुल गांधींवर टीका प्रचंड केली जात होती. ती टीका एवढी होती, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे विरोधक टीका करत होतेच, मित्रपक्षही टीका करत होते, एवढेच नाही काँग्रेसमधले सुद्धा काही नेते खाजगीमध्ये सांगत होते राहुल गांधींबद्दल, नको ते बोलत होते. राहुल गांधींना पप्पू केलं गेलं, राहुल गांधी व्यसनी आहे, त्यांना ड्रग्ज ॲडिक्शन आहे वगैरे वगैरे बोललं गेलं, त्यांच्या वैवाहिक त्यांनी लग्न का केलं नाही याच्याबद्दल नको ते का वाटेल ती चर्चा झाली, वाटेल ती टीका झाली. तरीही सोनिया गांधी, राहुल गांधी शांत राहिले. जेव्हा आता माझे दिवस येतील तेव्हा बघून घेतो असं कधी म्हटलं नाही. आज खरं म्हणजे जी अवस्था आहे, राहुल गांधींना ज्या प्रकारचं यश मिळालेलं आहे हे यश खूप मोठं आहे. ज्या प्रकारे संविधानावर त्यांनी निवडणूक लढवली, ज्या प्रकारे संसदीय लोकशाहीचा विजय झाला, राहुल गांधींनी ज्या प्रकारे स्वतःला सिद्ध केलं लोकसभेतला विरोधी पक्षनेता म्हणून, आणि एकूणच त्यांनी स्वतःला सिद्ध केलं, हे सगळं घडलं. पण हे सगळं घडल्यानंतर सुद्धा जे माझ्या वाट्याला आलं, जो माझ्या वाट्याला अवमान आला, तो अवमान इतर कोणाच्याही वाट्याला येऊ नये अशीच भूमिका त्यांनी घेतली. मला या लोकांची कमाल वाटतंय. म्हणजे ज्यांनी राजीव गांधींचा खून केला त्या मारेकऱ्यांना सुद्धा ह्या लोकांनी माफ केलं. सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियांका गांधी यांची मला कमाल वाटते. या तिघांनीही काय प्रकारच्या टीकेला तोंड दिलेलं आहे, पण तरीही त्या तिघांच्या तोंडून मात्र विरोधकांबद्दल अशा प्रकारचा अपशब्द येत नाही, अशा प्रकारे ह्युमिलिएट करणं, अवमान करणं असं अजिबात येत नाही. ही खरंच फार मोठी गोष्ट आहे. आणि म्हणून जेव्हा राहुल गांधींनी हे ट्विट केलं किंवा हे एक्सवर लिहिलं, स्मृती इराणी, गंमत बघा, 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये याच स्मृती इराणींनी राहुल गांधींना पराभूत केलं होतं अमेठीमध्ये. वायनाडमध्ये पण ते उभे होते म्हणून ते खासदार होऊ शकले, पण राहुल गांधींना पराभूत केलं अमेठीमधून स्मृती इराणींनी. त्यानंतर ज्या भाषेत बोललं गेलं, स्मृती इराणींचा विजय ज्या प्रकारे सेलिब्रेट केला गेला, स्मृती इराणींना जो अहंकार झाला होता की आता आपण जिंकलो अमेठी म्हणजे काय, पण या निवडणुकीमध्ये मात्र स्मृती इराणींचा पराभव करण्यासाठी राहुल गांधींची सुद्धा गरज पडली नाही. KL Sharma काँग्रेसचे जे आहेत त्यांनी पराभव केला स्मृती इराणींचा. हा पराभव झाला आणि मग स्मृती इराणींचा अहंकार कसा उतरला, त्या कशा प्रकारे का पराभूत झाल्या, त्यांना एक अहंकार आला होता की मी काही करू शकते, मी राहुल गांधींना पराभूत करू शकते म्हणजे मी काही करू शकते वगैरे वगैरे. त्या स्मृती इराणींना लोकसभेमध्ये लोकांनी पराभूत केलं. लोक जेव्हा ठरवतात तेव्हा तो कोणाचाही अहंकार उतरवू शकतात. भल्या भल्यांचा उतरवला तोरा, तुमची काय कथा आहे, आम्ही भारताचे लोक हीच आमची ख्याती आहे. सर्वसामान्य माणसांनी अनेकांचा पराभव केलेला आहे, इंदिरा गांधींचा पराभव केला आहे, पक्षाचा आणि व्यक्तिगत इंदिरा गांधींचा, अनेक भल्या भल्या दिग्गजांचा पराभव केलेला आहे. महाराष्ट्रामध्ये यावेळी बघा, महाराष्ट्रामध्ये यावेळी जवळपास सगळे केंद्रीय मंत्री, नितीन गडकरी, नारायण राणे यांचा अपवाद वगळता सगळे केंद्रीय मंत्री पराभूत झाले. भारती पवार पराभूत झाल्या दिंडोरीमध्ये, कपिल पाटील पराभूत झाले भिवंडीमध्ये, रावसाहेब दानवे पराभूत झाले जालन्यामध्ये. लोक काही करू शकतात. लोकांनी ज्याप्रमाणे राहुल गांधींचा पराभव केला त्याप्रमाणे लोकांनी यावेळी स्मृती इराणींचा पण पराभव केला. पण स्मृती इराणींचा पराभव झाल्यानंतर स्मृती इराणींबद्दल अर्थातच काही वेगळ्या भाषेमध्ये लोक बोलत होते आणि ते बोलताना काही वेळा थोडासा भाषेचा स्तर जो आहे तो पण थोडासा खालावला होता. आणि जेव्हा लोक सांगायचे की अरे या स्तरावर बोलू नका, तेव्हा मग काँग्रेसचे लोक म्हणायचे की त्यांनी कुठला स्तर राखला होता. ही सगळी सुरुवात त्यांनीच केलेली आहे. मुळामध्ये राजकारणामध्ये या प्रकारच्या भाषेमध्ये बोलणं सुरू झालं, या प्रकारची टीका सुरू झाली, या प्रकारे खालच्या स्तरावर लोक बोलू लागले राजकारणामध्ये, ते याच कालावधीमध्ये त्यांनी केलं, मग आम्ही का करायचं नाही, असा संताप होता काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा. पण राहुल गांधींनी सुनावलं, ते काही झालं तरी सुद्धा कोणाच्याही बद्दल अशा प्रकारच्या भाषेमध्ये केलेली टीका मी सहन करणार नाही, खपवून घेणार नाही. smriti irani असो किंवा आणखी कोणी असो, त्यांनी आपल्यावर काय टीका केली हे महत्त्वाचं नाहीये, आपण काय भाषेमध्ये व्यक्त होतो हे जास्त महत्त्वाचं आहे. मला असं वाटतं की हे खरं यश आहे, राहुल गांधींचा खरा विजय हा आहे. याचं कारण असं आहे, अनेकदा अनेकदा असं होतं की एक उमेदवार जातो, दुसरा उमेदवार येतो, एक पक्ष जातो, दुसरा पक्ष येतो, चेहरे बदलतात, पण एकूण त्यांच्या राजकारणाचा आत्मा मात्र कायम तोच असतो. मला ही कायम भीती वाटत होती की कोणीतरी जाईल, rahul gandhi येतील, पण rahul gandhi पुन्हा त्याच भाषेत राजकारण करू लागले. rahul gandhi पुन्हा तसंच सुडाचं राजकारण करू लागले, द्वेषाचं राजकारण करू लागले की ज्या लोकांनी आम्हाला त्रास दिला आता त्या लोकांची छुट्टी, अशा प्रकारचं सुडाचं राजकारण rahul gandhi करू लागले. दक्षिणेतल्या अनेक राज्यांमध्ये या प्रकारचं सुडाचं राजकारण आपण बघितलेलं आहे. हा गेला की तो आला, तो आला की मग त्यांना लगेच मागच्याचा हे जे आहे असं अनेक ठिकाणी अनेक वेळा आपण पाहिलेलं आहे. या प्रकारचा विखार ही जर राजकारणाची मातृभाषा झाली तर काय करायचं अशी मला चिंता होती, अशी मला भीती होती. पण राहुल गांधींच्या या ट्विटमुळे, एक्सवरच्या मेसेजमुळे मला खात्री पटली आहे की राहुल गांधींच्या राजकारणाचा चेहरा वेगळा असणार आहे. एक काळ असा होता, संसदीय लोकशाहीमध्ये असे अनेक अनुभव आहेत, विरोधी पक्षांचे लोकसुद्धा एकमेकांसोबत खूप चांगलं मैत्र जपत होते. अनेकांना माहिती आहे की अटल बिहारी वाजपेयी यांचं आजारपण जेव्हा होतं तेव्हा त्यांच्यावर शस्त्रक्रिया करायची होती, त्यासाठी त्यांना अमेरिकेत पाठवणं आवश्यक होतं. राजीव गांधींनी एका शिष्टमंडळामध्ये त्यांना मुद्दाम नियुक्त केलं आणि सरकारी खर्चातून त्यांना अमेरिकेला पाठवलं. अनेकांची अशी नावं सांगता येतील, अनेक उदाहरणं देता येतील की विरोध होता, पक्ष वेगळे होते, पण तरीसुद्धा एक संवाद होता, एक समन्वय होता, एक नातं होतं. राजकारणाच्या पलीकडे माणूस म्हणून एक नातं होतं, एक मैत्र होतं. हे सगळं होतं, सगळीकडे होतं. महाराष्ट्राच्या राजकारणात पण होतं, देशाच्या राजकारणात पण होतं. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार हे दोघे एकमेकांचे कट्टर स्पर्धक, शत्रू मानावेत एवढे कट्टर, पण तरीही दोघांचं त्या पलीकडे हे खूप छान मैत्र होतं, खूप चांगली मैत्री होती. हे जे आहे हे खरं म्हणजे भारतीय लोकशाहीचं वैशिष्ट्य आहे. पण भारतीय लोकशाहीचं हे वैशिष्ट्य पायदळी तुडवण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि जणू काही राजकारणामध्ये इतका विखार, द्वेष, म्हणजे एकमेकांचा द्वेष, एखाद्या समुदायाचा द्वेष, एखाद्या धर्माचा द्वेष, विखार, आणि ज्या प्रकारच्या विखारी पद्धतीनं लोक भाषा वापरतात, प्रेम किती महत्वाचं आहे. अशा वेळी rahul gandhi मोहब्बत की दुकान सुरू करतायत. त्यांची मोहब्बत की दुकान हे चालतं पण आहे, याचा मला फार आनंद आहे. उनका जो फर्ज है अहल ये सियासत जाने, मेरा पैगाम मोहब्बत है जहां तक पहुंचे. बाकीच्यांनी काही करू द्या, पण माझा पैगाम मात्र मोहब्बत आहे. मला प्रेम व्हायरल करायचं आहे, मला प्रेम लोकांमध्ये पोहोचवायचं आहे. ते काही करतील, ते हिंसा वापरतील, पण माझी अहिंसा असेल. ते द्वेष करतील, विखार करतील, पण मी मात्र त्याचा पराभव द्वेषाचा, विखाराचा प्रेमानंच करेल. प्रेम हे किती वेगळं बोलणं आहे. तुम्ही कल्पना करा, म्हणजे आता तर विरोधक वगैरे काहीच नाही. जेव्हा ब्रिटिश साम्राज्य होतं भारतामध्ये आणि ब्रिटिशांसारखा तगडा शत्रू होता, स्पर्धक होता, विरोधक होता, तेव्हा सुद्धा महात्मा गांधी प्रेमाच्याच भाषेनं त्यांच्याशी बोलत होते. हे खूप महत्वाचं आहे. या प्रेमाच्या भाषेनं बोलणं, अडीच अक्षराचा शब्द आहे प्रेम, पण तो सोपा आहे, पण प्रत्यक्ष अवलंबायला मात्र फार कठीण आहे. महात्मा गांधींनी सांगितलं की मला प्रेमानंच जिंकायचं आहे, त्यामुळे इंग्रजांच्या विरोधामध्ये आम्ही हिंसा करणार नाही, कोणाचे खून करणार नाही, काही करणार नाही, पण आम्हाला आमचे हक्क मात्र मिळाले पाहिजेत. म्हणून तो वेडा म्हातारा चालत राहिला, सत्याग्रह करत राहिला मिठाचा. आता मुठभर मीठ उचलल्यानं साम्राज्याचा पाया खचेल हे कोणाला माहिती होतं, पण महात्मा गांधी मात्र चालत राहिले, साम्राज्याचा पाया त्यामुळे खचत गेला आणि प्रेम करत राहिले. 1942च्या चले जाव आंदोलनामध्ये सुद्धा महात्मा गांधींनी ही भूमिका घेतली होती की चले जाव आम्ही जे म्हणतोय ते ब्रिटिश सत्तेला म्हणतोय, इंग्रजांनी सत्ताधीश इथे असता कामा नये, सत्तेमधून पाय उतार व्हा, चले जाव. पण याचा अर्थ असा अजिबात नाही की इथल्या सर्वसामान्य इंग्रज माणसांबद्दल आमचं काही वाईट मत आहे. आमचं इंग्रज माणसाशी वैर नाही, आम्हाला इंग्रजांबद्दल काही आमचा आक्षेप नाही, त्यांनी आमच्यावर राज्य करतायत ते, म्हणून ते राज्य करण्याला आमचा विरोध आहे, हे आम्हाला चालणार नाही. तुम्ही चले जाओ, सत्तेमधून चले जाओ, पण इंग्रज माणसाशी मात्र आमचं प्रेमाचं नातं असेल, आमचं काही भांडण असणार नाही. तुम्ही गंमत बघा, तेव्हा महात्मा गांधींना कदाचित धर्माचा पण मुद्दा पुढे करता आला असता, हे सगळे ख्रिश्चन आहेत आणि आपण सगळे हिंदू आहोत, मुस्लिम आहोत, त्यामुळे ख्रिश्चनांना विरोध करा असं पण म्हणता आलं असतं. महात्मा गांधींनी धर्माचा पाया दिला नाही या सगळ्या गोष्टींना, महात्मा गांधींनी हिंसा वापरली नाही आणि म्हणून महात्मा गांधी ज्या पद्धतीनं काम करत राहिले, प्रेमानं बोलत राहिले, इंग्रज सुद्धा निघून गेले, स्वातंत्र्य मिळालं. जर प्रेमानं स्वातंत्र्य मिळू शकतं तर काही होऊ शकतं. आणि म्हणून rahul gandhi जे म्हणतायत ते मला जास्त महत्त्वाचं यासाठी वाटलं. याचं कारण असं की rahul gandhi म्हणजे कुणीतरी जाणं आणि rahul gandhi येणं एवढाच मुद्दा नाही. rahul gandhi हे खरंच राजकारणाची वेगळी परिभाषा मांडू पाहतायत. rahul gandhi राजकारणाचा वेगळा अर्थ सांगू पाहतायत. विखार, द्वेष याच्या पलीकडचं राजकारण सांगू पाहतायत. प्रेमाला अधोरेखित करू पाहतायत, प्रेमावरचं राज्य उभं करू पाहतायत. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. मला असं वाटतं की इतक्या भाषा आहेत आपल्याकडे, भारतामध्ये तर एवढ्या भाषा आहेत, एवढं वैविध्य आहे, पण शेवटी खरी भाषा प्रेमाची असते. मला आठवलं सहजपणे बोलता बोलता, मी अलिबागला होतो काही वर्ष.
आणि तेव्हा एका तिथल्या आदिवासी पाड्यावर एका शाळेत मी शिकवायला जायचो. शिकवायला म्हणजे काय, त्या मुलांशी गप्पा मारायला. मुलं फार छान अशी पाड्यावरची आदिवासी गोड मुलं होती फार. आणि एकदा मी त्या पाड्यावरच्या शाळेमध्ये अगदी 5-6 मुलं होती त्या शाळेवर एका वर्गामध्ये. तर त्या वर्गात मी गोष्ट सांगत होतो आणि म्हटलं गोष्ट आहे इंग्लंडमधली. आणि मग एक राजकुमार असतो, एक राजकन्या असते आणि असं होतं आणि मग ती राजकन्या रडू लागते. ती एक चिमुकली मुलगी उभी राहिली आणि मला म्हणाले, सर ते तुम्ही म्हटलं की इंग्लंडमध्ये ती राजकन्या रडू लागली, तर इंग्लिशमध्ये रडतात कुठल्या भाषेत? अरे तोपर्यंत मी हा विचारच केला नव्हता. भाषा कितीही असतील पण रडण्याची भाषा तीच आहे. तुम्ही जगाच्या पाठीवर कुठेही जा, रडण्याचा अर्थ तोच आहे. जगाच्या पाठीवर कुठेही जा, हसण्याचा अर्थ तोच आहे. जगाच्या पाठीवर संवेदनांचा अर्थ तोच आहे. मला असं वाटतं की ही संवेदना, भावना हाच एकात्मतेचा धागा का होऊ नये? भाषा वेगळी असेल, जात धर्म वेगळे असतील, पंथ वेगळे असतील, प्रांत वेगळे असतील, या प्रेमाच्या आधारावर हे राज्य, हा देश का उभा राहू नये? आणि म्हणून मला असं वाटलं की rahul gandhi या प्रकारचं आवाहन करतायत ते फार महत्त्वाचं आहे. खरोखरच ते जे बोलले की जिंकणं हरणं होत असतं, पण त्या पलीकडे आपल्याला विचार करता आला पाहिजे. कोणाचे अवमान करायचं नाही, कोणाला लागेल असं बोलायचं नाही. मग तो कोणी smriti irani असोत, आणखी कोणी असोत. मग कोणीतरी म्हणेल की ते या भाषेचं हे करतात, अरे मग तो तर फरक आहे आपल्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये. कुणी असं म्हटलं की मग ते अशी भाषा वापरतात, मग ते अशी भाषा वापरतात म्हणून तुम्ही तशी भाषा वापरली तर तुमच्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये फरक काय आहे? मला असं वाटतं की rahul gandhi हे जे सांगतायत यासाठी राहुल गांधींचं कौतुक केलं पाहिजे, अभिनंदन केलं पाहिजे. rahul gandhi एक ही दिल है, कितनी बार जीतोगे? पुन्हा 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 तुम्ही अशा प्रकारची काहीतरी भाषा वापरता आणि बोलल्याचा मोह आवरत नाही. एक लक्षात ठेवा rahul gandhi, सत्ता कोणाची असेल नसेल हा मुद्दा वेगळा आहे. तुम्हाला जागा किती मिळतील हे माहिती नाही आहे, बरेच बदल होत जातील, पण तुमची ही जी भूमिका आहे ना, ही भूमिका विरोधामध्ये असतानाही बदलू नका आणि सत्तेमध्ये आल्यानंतरही बदलू नका. ही भूमिका सगळ्यात महत्त्वाची आहे. हे अधिष्ठान खूप महत्त्वाचं आहे. हे प्रेमाचं अधिष्ठान, हे व्यापकतेचं अधिष्ठान आपल्या राजकारणाला मिळणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही अपेक्षा फार उंचावून ठेवलेल्या आहेत rahul gandhi. तुमचं पुन्हा एकदा अभिनंदन. वायनाडचा विजय खरा विजय नव्हता, रायबरेलीचा विजय खरा विजय नव्हता, अमेठीमध्ये काँग्रेसला मिळालेला विजयसुद्धा खरा विजय नव्हता, लोकसभेतले विरोधी पक्षनेते म्हणून जे पहिलं भाषण केलं तोही खरा विजय नव्हता. हे तर काय, असे विजय पराभव होत असतात. खरा विजय हा आहे, खरा विजय हा आहे. आणि म्हणून rahul gandhi तुमचं मनापासून अभिनंदन. आणि मला असं वाटतं काँग्रेसच्याच काय, सगळ्याच पक्षांच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी हे पथ्य, हे भान बाळगलं पाहिजे. आणि हो, हे मी तुम्हाला पण सांगतोय, कारण कमेंट करताना पण हे भान बाळगलं पाहिजे. आणि एकदा कमेंट करताना आपल्याकडे अशा भाषेत कमेंट केल्या जातात, याच कार्यक्रमाबद्दल म्हणत नाही मी, एकूणच सोशल मीडियावर आपण अशा भाषेत कमेंट करतो, कोणी असू द्या, म्हणजे कुठला पत्रकार, अँकर असो किंवा कुठला नेता असो, तुमचं दुमत असेल, वाईट मत असेल तर नोंदवा, पण भाषेचा स्तर कायम ठेवा. विरोध अगदी मजबूतपणे करा. तुम्हाला कोणी काही म्हटलं, किंमत चुकवावी लागली तरीही विरोधी भूमिका ठामपणे, ठोसपणे घ्या, पण त्याचवेळी भाषा मात्र आपली, त्याचा स्तर मात्र घसरू देऊ नका. कोणाचाही अवमान स्वतःहून करू नका, कोणालाही अवमानित करू नका. प्रत्येकाशी त्या भाषेमध्ये बोलण्याचा प्रयत्न करा, प्रेमाच्या भाषेमध्ये. मला असं वाटतं की हे खूप महत्त्वाचं आहे. खरं म्हणजे विषय खूप साधा होता, पण ते ट्विट पाहिलं आणि मोह झाला की जरा बोललं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं? जे वाटतं ते लिहा कमेंटमध्ये. बाकी बोलत राहू, भेटत राहू.